नमस्कार. फिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणारे भैरवनाथ साखर कारखान्याच्या पॅनलसाठी जी निवडणूक झालेली असते त्याचा निकाल असतो. आणि मग या साखर कारखान्यासाठी आता निवडणूक झालेली आहे, तो निकाल आलेला आहे आणि तो निकाल जाहीर होत असतो. पहिला उमेदवार इकडे जिंकतो तो अर्जुनच्या पॅनलमधला, म्हणजे जनसेवा पॅनल आहे. तर इकडे सावीचं भैरवनाथ पॅनल असतं आणि सावीच्या भैरवनाथ पॅनलमधील एकही उमेदवार जिंकत नाही. एक उमेदवार म्हणजे मेन उमेदवार जिंकतो, ती म्हणजे सावी. तिथेही सर्वांच्या समोर हेच बोललं जातं की भैरवनाथ पॅनलमधील एकच उमेदवार जिंकलेला आहे, तो म्हणजे सावित्री कवठेकर. आणि इकडे अर्जुनचं अख्खं पॅनल निवडून आलेलं असतं. सावित्री आणि अर्जुन एकमेकांकडे पाहतात, पण इकडे सगळ्यात जास्त शिट्ट्या वाजलेल्या असतात त्या विद्याधर आणि विश्वंभरच्या. कारण हा निकाल तर इकडे अर्जुनने त्याच्या मनासारखा लावलेला असतो. कारण त्यानेच असं ठरवलेलं असतं की सावी किंवा मी, म्हणजे सावित्री निवडून येणार आणि इकडून माझा अख्खं पॅनल निवडून येणार. म्हणजे जे मेंबर असणार आहेत ते अर्जुनच्या पॅनलमधले असणार आहेत आणि मेन असणार आहे अध्यक्ष ती सावित्री असणार आहे. अर्जुन मात्र जाम खुश झालेला असतो आणि फायनली कारखान्यावरची जी सत्ता आलेली असते ती अर्जुन आणि सावीची आलेली असते आणि विश्वंभर त्याचबरोबर विद्याधर यांना अर्जुनने धूळ चारलेली असते आणि त्याचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. Thank you.